नाही.
एक भाकर झाली तर कुठे गेली?
बघा मोठं करतंय.
त्याच्या
जास्त माणसं आहेत, आम्ही जास्त बोल.
अरे अरे अरे, ते बघा आमचा येडा मुलगा.
हा, जाऊ दे गाईज, आम्ही जेवतो, बाय. मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग नाही, गुड नाईट होईल आता. तर आता आता माझी मम्मी चालली आहे मामाकडे अँड
माय मॉम दिसतच नाही.
तिच्यासाठी आम्ही बारीकच आहेत अजून पण.
येस.
आणि आज आपण जाणार आहोत घरी, कारण की पप्पा
हां, असं नाही आहे की आता मम्मी गेली आहे म्हणजेच आम्ही दोघीच जणी आहोत, तर नाही, आम्हाला घरी जायचं आहे. अँड
तोंड उघडला आणि उचललं नका, तोंड लगेच बंद होतं. बघायचंय, हे बघा, लगेच हलवून बघा, हे बघा, तोंड लगेच बंद होतं. हात लावला तोंड लगेच बंद होतं. ते मोठा बघा, किती मोठा आहे.
आणि हे कसे खोलतात हे सुद्धा आम्ही तुम्हाला
तुम्हाला हे बघा, हे
मधलं आपल्याला काढायचंय. ते कसे काढायचे ते हे इकडे पण आहे.
येस होते बघा, होते बघा, बघा बघा. आता आम्ही निघतोय आमच्या घरी.
तर गाईज, आता आम्ही निघलोय. बाय, टाटा पाठीमागं माणसं, जास्त माणसं आहेत, आम्ही जास्त बोल.
बघा आहे का नाही?
हा आमचा आबीरघर गाव आहे.
तुम्हाला एक गोष्ट दाखवते, एक गोष्ट, दोन मिनटं थांबा.
हा बघा निसर्ग, हा बघा प्रदूषण, हा पूर्ण प्रदूषण आहे. तिकडे कंपनी आहे ती प्रदूषण, इकडे कंपनी आहे ती प्रदूषण, इकडे कंपनी आहे ती प्रदूषण.
तुम्हाला समजलं असेल आमच्याकडे किती प्रदूषण ना किती निसर्ग आहे ते.
हमाली करण्यावाली पोरे.
या ही बघा हिचा आउटफिट अँड ती कशी दिसते.
सफेद चकल्या मित्रांनो, तुम्ही खाल्ल्या जातील.
अंकल कशाला आमचा या करतो?
हा आमचा हा
अंकल पण आमचा ब्लॉग बनवतोय, पण तो खोटा खोटा ब्लॉग बनवतोय, पण आम्ही खरं ब्लॉग बनवतोय, खरंच सांगतोय. हा ब्लॉग आम्ही टाकणार आहोत गाईज.
मी पण खरंच
येस खरंच.
रक्षाबंधन
या
तुम्ही एवढ्या लवकर हाय
हाय करा ना. आपण गिफ्ट आणलंय. आपाच्या बहिणीचं येणार का नाही? आप्पा येणार आहेत ना? ओके.
ये असं
तर गाईज तुम्ही असं काढू शकता, कसं पण काढा, काही आता आम्हाला पण माहित नाहीये कसं काढायचं.
आणि मला काही जमत नाही या.
आणि आम्ही सांगित सांगितलंय घरी का आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत, पण मला नाही वाटत का आम्ही रेसिपी दाखव.
बघ काढला. रेसिपी दाखवू.
आणि आम्ही स्वतःच युट्यूबला बघणार आहेत आणि तुम्हाला सांगणार आहेत. ओके, आपण काय रोज खातो? हा, ऐकलं, रोज खातो का आम्ही? हा, लगे अपेक्षा करता. याच्यामधले जे मोठे असणार आहेत ना खूप, आता हे बघ किती मोठा आहे हा. आता याच्यात बारीक दिसतो, मला वाटतं मोठा आहे, तर तुम्हाला असं कट करायचं दोन साईड.
हाट येतो ना तुम्हाला.
नाही दुपारी शिवा पण मोठी माझ्या शिव.
आरड आरड आरड.
हे बघा आमचा येडा मुलगा. देखो, हॅलो गाईस, हे आमचा एक हुशार आणि येडा मुलगा आहे.
होती ती आता आम्ही भाजी करतोय. तर चला. आई, काय स्पेशल?
आज खुब्यांची भाजी आहे. चला आता बनवूया.
कोली वाऱ्याची ही शान हाय, आमची कोली न बाय. कोली वाऱ्याची ही शान हाय, आमची कोली न बाय.
तेल कांद्यावर भाजी टाकली का चव चांगली येते. मग मजाक करून खातात.
तुम्ही खाल्ल्यात का तांदळाच्या भाकरी सांगा. आणि जे पण मराठी लोक आहेत ना त्यांना सर्वांनाच माहिती आहे भाई, तांदळाची भाकर is favourite and favourite, all favourite. सगळ्यांनाच आवडते तांदळाची भाकर. मला तरी खूपच जास्त आवडते. येस, तर ती पण बघूया कशी भाजतात किंवा भाकरी आणि भाकरी. मला देतच मला देतच नाही.
एक भाकर झाली तर कुठे कुठे.
म्हणजे असं आई बोलली की रस्सा आत म्हणजे रस्सा आत मला लई वेगळा झाला आता. मन खोलून बोला.
चार पाच दिवस तकलीफ झाली, त्याच्यानंतर हळूहळू बरं वाटते.
हा गणपती तर झाला.
अंकल, अंकलला कसं वाटतंय? ती तुम्ही सेम सेम दिसता.
खूप आनंद वाटतो श्रावणाचा. असाच श्रावण चार पाच महिने पाहिजे अजून.
ही काकू, काकू तुला कसं वाटते? काकूला तर आयुष्यभर श्रावणच आहे ना काकू? आता आम्ही जेवायला बसलो नाही, सर्वजण शाकाहारी आहेत आणि मी एकटीच मांसाहारी आहे, म्हणून मी त्यांना विचारते मी कोणच्यात बसू. तर मला काकू बोलते का को- नाही.
मी बोलले, मी बोलली कोणच्यात बसता मी.
झालं.
दुकानाचं दुकान टाकलं.
हो ना.
अशीच काय काय करतात लगेच दुकान.
मला ही बघा, तोंड धुतलं तर वाटत पण तोंड धुतले.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग रक्षाबंधन विशेष होणार आहे, तर तुम्ही नक्की
बघा.
पण आणि याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट
कमेंट करायला विसरू नका आणि नक्की सांगा. Okay, bye.